नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी प्राध्यापक मुबीन शेख. महाराष्ट्र प्रक्षेपण आयोजित महाराष्ट्राची MahaSpardha 2020 यामध्ये मी अभिनय स्पर्धेत सहभागी होत आहे. यामध्ये मी हृदयाच्या चिंध्या झाल्यात या नावाचा एक एकपात्री प्रयोग सादर करत आहे. यामध्ये तरुणाचा, म्हाताऱ्याचा, दारुड्याचा आणि 5 अभिनेत्याचा आवाज काढून त्यांची नक्कल किंवा मिमिक्री मी केलेली आहे आणि एक सुंदर असा संदेश शेवटी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला यातील माझी कला आणि कौशल्य आवडल्यास like नक्की करा आणि शेअरही करा. धन्यवाद.
तर मित्रांनो, एक तरुण उंच पुरा, धडधाकट, रुबाबदार, निधड्या छातीचा आणि राजबिंड्या चेहऱ्याचा गर्दीच्या ठिकाणी भर दुपारी, भर दिवसा, भर उन्हामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकावरती ओरडून म्हणत होता. आणि काय म्हणत होता बरं तो? <laughs> हे पहा, हे माझं हृदय या जगामध्ये, अख्ख्या विश्वामध्ये सगळ्यात जास्त सुरूप, सगळ्यात जास्त सुंदर, सगळ्यात जास्त सशक्त आहे. आणि मित्रांनो, त्याच्या हातामध्ये ते त्याचं गुलाबी रंगाचं लुसलुशीत गुबगुबीत असं हृदय त्याच्या हातामध्ये स्पंदन घेत असतं. आणि त्या हृदयावरती कसलीही रेषा नसते, कसले ओरखडा नसतो, कुठे जखम नसते, कुठे खपली नसते, कुठे खड्डे नसतात, कुठे खाच खळगे नसतात, कुठे टक्के टोनपे नसतात. असं अखंड असणारं त्याचं हृदय अविरतपणे आणि लयबद्धरित्या त्याच्या हातामध्ये स्पंदन घेत असतं. आणि येणारा जाणारा प्रत्येक जण आश्चर्याने त्याच्या हृदयाकडे पाहून म्हणत असतो, होय रे बाबा, तुझंच हृदय सगळ्यात चांगलं आहे, होय रे बाबा, तुझंच हृदय सगळ्यात सुंदर आहे. आणि त्याच्या हृदयावरती जगातील सगळ्यात सुंदर हृदयाचा शिक्कामोर्तब होणार होता. इतक्यात इतक्यात एक म्हातारा हळूहळू हळूहळू काठी टेकत येत असतो आणि काय म्हणत असतो ते पाहूया बरं आपण आता. <laughs> अरे बाबांनो, हे बाबांनो, जरा थांबा रे, माझं कुणी ऐकतंय का? अरे बाबा, या जगामध्ये तुझं हृदय सगळ्यात सुंदर नाही, तर माझं हृदय सगळ्यात सुंदर आहे.
तो तरुण वरमतोच आणि तो त्याच्याकडं, त्याच्या हृदयाकडे एक वेळ पाहतो आणि आणि त्याच्या हृदयावरती वेगवेगळ्या ठिकाणी रेषा असतात, ओरखडे असतात, खड्डे असतात, टक्के टोणपे असतात, खचखळके असतात, भळभळत्या जखमा असतात, कुठे पोकळ जागा असतात. असं एकदम छिन्न विच्छिन्न आणि चिंध्या झालेलं हृदय त्याच्या हातामध्ये संतपणे स्पंदन घेत असतं. आणि आणि अशा हृदयाकडं तो पाहून तो तरुण त्याच्यावर, त्या म्हाताऱ्यावरती जवळजवळ खेकसतोच. अरे ए म्हाताऱ्या, हे माझ्या सुंदर हृदयासमोर तुझं हे चिंध्या झालेलं हृदय तुला सगळ्यात सुंदर वाटतंय बरे, कसं काय सुंदर? आणि आणि तो म्हातारा हसू लागतो आणि तो त्यांना बोलू लागतो. काय बोलतो? <laughs> अरे बाळांनो, माझं हृदय वरून हे कुरूप दिसत असेल कदाचित, अरे अरे पण माझ्या हृदयाला सुंदर मी का म्हटलं ते तुला आता कळेल. आणि नंतर मला तू सांग कोणाचं हृदय सुंदर. बाळा, माझ्या हृदयावरती या ज्या वेगवेगळ्या रेषा तू बघतोयस ना, त्यावरती मला माझ्या आयुष्यात भेटलेल्या माणसाचं नाव कोरलेलं आहे रे, नाव कोरलेलं आहे. आणि आणि हे जी खुणा, ह्या ज्या वर्णा तू बघतोय ना, त्या खुणा आहेत मी लोकांसाठी चांगलं केलेल्या कामाच्या. आणि हे जे खड्डे आहेत ना, लोकांनी बदल्यात मला काय दिलं त्याच्या ह्या खुणा आहेत रे बाळा. आणि हे जे जखमा, हे ज्या खपल्या आहेत ना, हे या खपल्या काही दुःख मी विसरून गेलोय, ते संपलेली दुःख आहेत, त्यामुळे ती खपली आहे. काही जखमा मी तशाच ठेवलेल्या आहेत रे बाबा, त्या तशाच ठेवलेल्या आहेत. आणि आणि या ज्या पोकळ जागा आहेत ना, त्या पोकळ जागा मी मुद्दाम ठेवलेल्या आहेत. का? कारण त्या खुणा आहेत मला माझ्या आयुष्यातून सोडून गेलेल्या माणसांच्या. आणि मला विश्वास आहे की ती माणसं कधी ना कधी माझ्याकडे परत येणार आहेत, माझ्याकडे ते परत येतील आणि या पोकळ जागा भरून काढतील, या भळभळत्या जखमावरती मलम लावतील आणि या रेषा, हे खड्डे सगळे पुसून टाकतील, सगळे पुसून टाकतील. त्यामुळं बा हे जे सगळ्या खुणा, व्रणा, जखमा ह्या माझ्या अनुभवांच्या आहेत. या माझ्यावरती केलेल्या निंदांच्या, टीकांच्या आणि तिरस्कारांच्या खुणा मी जपून ठेवलेल्या आहेत आणि त्याचं रूपांतर या सुंदर हृदयामध्ये केलेलं आहे रे बाळा, सुंदर हृदयामध्ये केलेलं आहे.
लख लख प्रकाश पडतो त्या तरुणाच्या डोक्यात आणि त्या तरुणाच्या डोक्यात प्रकाश पडतो आणि तो त्या म्हाताऱ्याला म्हणू लागतो, चुकलं बाबा, चुकलं चुकलं. या जगामध्ये सगळ्यात सुंदर हृदय तुमचंच आहे, तुमचंच आहे. अचानक तो गायब होतो आणि तो सैरभैर वेड्यासारखं पळू लागतो आणि म्हणतो, मला आता समजलं आहे, हे जे टक्के टोणपे आणि खचखळ जे असतात ना, ते आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी नसतात, तर आयुष्य समृद्ध करण्यासाठी असतात, समृद्ध करण्यासाठी असतात. आणि हे निंदा, तिरस्कार, या ज्या टीका आहेत ना, त्यामुळं माणसाचं हृदय कुरूप होत नसतं हो. माणसाचं हृदय त्यामुळं सुंदर, सुरूप आणि सशक्त होत असतं, सशक्त होत असतं. मी या माझ्या गाड्या, या माझ्या हे बंगल्याच्या चाव्या, हे माझे चाकर, हे माझे नोकर, हे माझं बँक बॅलन्स, सगळं घ्या. आता मी निर्धास्त आणि बिनधास्त होऊन जगणार आहे. हा हा करेन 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 मी त्या राजकुमारासारखा सगळ्यावरती प्रहार आणि म्हणेन सगळ्या जमान्याला,
जानी हमको मिटा सके ये जमाने में दम कहा, जमाना खुद हमसे है, हम जमाने से कहा.
हा, करेन करेन माझ्या प्रियजनांना फोन आणि त्या मधल्या शाहरुख खान सारखं मी त्यांना म्हणेन, <laughs> किरण, किरण, मैं तुमसे कितना प्यार करता हूँ, लेकिन तुम हो कि उस सुनील के पीछे. हाँ किरण, मैं तुम्हें कितना चाहता हूँ, जब भी मैं आता हूँ तब तुम्हारा दरवाजा बंद पाता हूँ. ए किरण, मेरी बात सुनने की कोशिश करो. करेन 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 मी त्या ऋतिक रोशन सारखं सुद्धा ये वेड्यासारखं निर्धास्त होऊन,
माँ माँ, मुझे सबको दिखाया तुम्हारा का माँ, मैं भी स्कूल जाऊंगा माँ, मैं भी स्कूल जाऊंगा.
आणि होईन मी त्या अमिताभ बच्चन सारखा सुद्धा गुरुकुलचा कुलगुरू आणि म्हणेन सगळ्यांना, पिछले 25 सालों से इस गुरुकुल को मैंने जिस परंपरा अनुशासन से संभाला है, उसे कोई एक राजा है ना अपने चेहरे पे ये स्माइल लेके या हाथों पे ये वायलन लेके इसके नियम को नहीं तोड़ सकता, क्योंकि अनुशासन ही मेरी जिंदगी है, मेरा जीवन है.
आणि म्हणेन म्हणेन सगळ्यांना त्या नाना पाटेकर सारखं सुद्धा, आ गए <laughs> आ गए मेरे मौत का तमाशा देखने के लिए, क्या करोगे उसके बाद? हाँ? घर जाओगे, खाना खाओगे, सो जाओगे, कुछ नहीं बदलने वाला ये देश में, कुछ नहीं बदलने वाला. कल वाली भाई सही कहती थी, कोई कुछ क्रांति नहीं बदल सकती. हाँ, कोई कुछ क्रांति नहीं बदल सकती. ये यही तुम्हारे बुजदिलगी, यही नामर्दानगी तुम्हें देश को बर्बाद करने का कारण बनेगी.
आणि तो तरुण वेड्यासारखा सैरभैर इकडं तिकडं तो पळत असतो. त्याच्याच मस्तीमध्ये, त्याच्याच वेगळ्या विश्वामध्ये तो एकदम असं रमान नशेमध्ये तो काहीही काहीही बडबडत असतो आणि तो म्हणू लागतो, <laughs> दोस्तों, जिंदगी का राज मुझे ये समझ में आया है कि लोगों के निगेटिविटीज को इग्नोर करना ही कामयाबी का असल जरिया है. आणि मला त्या म्हाताऱ्यानं सांगितलं, मी दुसऱ्याला सांगणार आहे आणि तुम्ही सुद्धा सकारात्मक राहून आरामाचं आयुष्य जगा. पैसा पाणीपेक्षा माणसं महत्वाची आणि तुमची सकारात्मकता महत्वाची आहे मित्रांनो. आणि
आणि तो तो कुठल्या कुठं हरवून जातो. ती गर्दी त्या म्हाताऱ्याला शोधायला येते, त्या तरुणाला शोधायला येते, पण ती दोघेही सापडत नाहीत. म्हातारा तर गेलेला, तो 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 ज्ञान देऊन तो जातो आणि त्या तरुणाला कुणीही त्याचा शोध लागत नाही. आणि तुम्हाला त्याचा शोध घ्यायचा असेल तर तो इकडं तिकडं माझ्या त्याच्यात नाही मिळणार तुम्हाला. आपल्याला तो तरुण मिळणार आहे आपल्या स्वतःत, आपल्या स्वतःत, आपल्या स्वतःत. लोकांच्या निंदा, टीका, तिरस्कार सहन करणाऱ्या स्वतःत, सकारात्मकतेचं आयुष्य जगणाऱ्या स्वतःत आणि माणुसकी जपणाऱ्या, पैशा पाण्याला महत्व न देता हे समाधानी आणि सुखाचं आयुष्य जगणाऱ्या स्वतःमध्ये त्या तरुणाचा पत्ता आहे, त्या तरुणाचा पत्ता आहे. तर चला मित्रांनो, करूया आपणही आपल्या या हृदयाला चिंध्या झालेलं, छिन्न विच्छिन्न, लोकांच्या टीका सहन करणार आणि सकारात्मक आयुष्य जगणार. <laughs> धन्यवाद.